नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचा आपला जो टॉपिक आहे ते आहे रोमन संख्या, Roman Numbers आपण आज बघणार आहोत. आता परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न तेच असतात, परंतु त्या प्रश्न विचारण्याची पद्धत वेगळ्या प्रकारची असते. आपण यावरती काही प्रश्नसुद्धा बघणार आहोत. त्या अगोदर आपण रोमन संख्यांची मांडणी करून घेऊयात. तर चला, तर एक ही संख्या रोमन अंकामध्ये कशी लिहितात, तर ती एक रेष अशी लिहितात. त्यानंतर 2 म्हणजेच काय, तर 2 रेषा. त्यानंतर 3 म्हणजेच काय, तर 1 2 3. आणि तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे, रोमन संख्येमध्ये एक अंक हा सलग फक्त 3 वेळेसच आपण वापरू शकतो. त्यानंतर आता 4 ही संख्या कशी लिहायची, तर तुम्ही म्हणाल की 1 2 3 4 अशा रेषा लिहायच्या आहे, तर नाही, तर या ठिकाणी फक्त 3 वेळेसच वापरायचे आहे सुरुवातीला. तर 4 ही संख्या आपल्याला कशी लिहायची आहे, तर 1 आणि हे आहे 5, म्हणजे 5 वजा 1 म्हणजेच काय, तर 4. आणि 5 ही संख्या कशी लिहायची आहे, तर व्ही अशी लिहायची आहे. ही झाले 5, त्यानंतर हे आहे 6, त्यानंतर 5 6 7. तर 8 ही संख्या कशी लिहायची आहे, 5 6 7 8. तर आता तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता 9 ही संख्या कशी लिहायची आहे, तर 5 लिहा, त्यानंतर 4 रेषा द्या. तर ते चुकीचं आहे, कारण की आपल्याला फक्त 3 वेळेसच वापरायचे आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता 1 2 3, सलग 3 वेळेसच आपण हे वापरू शकतो. त्यानंतर इथे सुद्धा 3च आहे. तर 9 ही संख्या कशी लिहायची आहे, तर आपल्याला 10 ही संख्या कशी लिहितात हे माहिती असणे गरजेचे आहे. तर 10 ही संख्या एक्स या रोमन अंकाने दर्शवली जाते. आणि तर 9 कशी लिहिली जाते, जसे 5 कशी लिहिलेली आहे व्हीने, आणि 5 वजा 1 म्हणजेच काय, तर 4. तर या ठिकाणी सुद्धा 10 वजा 1 म्हणजेच किती, तर 9. हे अशी याची मांडणी आपण करून घ्यायची आहे. इथपर्यंत समजलेच असेल तुम्हाला. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. त्यानंतर आपण वळूयात आपल्या पुढच्या पॉईंटकडे. तर आपण या ठिकाणी बघितलेले आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 हे रोमन अंकामध्ये कसे आहेत. तुम्हाला या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की रोमन संख्येमध्ये 0 या संख्येला कुठलेही चिन्ह नाही, हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर आपण इथे बघूयात, आपण 11 ते 20 पर्यंतची सिरीज पूर्ण रोमन संख्येमध्ये लिहिलेली आहे. हे सुद्धा या 1 ते 10 पर्यंतच्या सारखेच आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपले 10 म्हणजेच काय तर एक्स, तर 11 म्हणजेच काय तर 10 अधिक 1 म्हणजेच 10 एक्स अधिक 1 रेषा, त्यानंतर एक्स 2 रेषा, एक्स 3 रेषा म्हणजे 13, एक्स 1 रेषा, व्ही म्हणजेच किती 14, 10 आणि हे 4 14, त्यानंतर हे 15, 16, 17, 18, 19 आणि 20 म्हणजेच किती 1 एक्स म्हणजेच किती 10 आणि 2 एक्स म्हणजेच किती तर 20. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक ट्रिक सांगणार आहे ज्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल आणि त्यावरती नक्की परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा त्यावरती प्रश्न विचारू शकतात. तर ते आपण बघूयात कुठली ट्रिक्स आहे, तर ती ही आहे आपली ती ट्रिक्स. तर आता आपण बघू शकता प्रत्येकाच्या घरामध्ये LCD असतेच. तर आपण काय म्हणायचं आहे, LCD माझा म्हणजेच काय तर M, LCD माझा. तर या ठिकाणी L म्हणजेच काय तर विद्यार्थी मित्रांनो, तर L म्हणजेच कोणता अंक होतो इथे, तर L म्हणजेच 50 हा अंक दर्शवतो L ह्या अल्फाबेट्स. त्यानंतर C, C म्हणजेच काय तर 100, त्यानंतर D म्हणजेच काय तर 500 आणि M म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर M म्हणजेच 1000. तर आता तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे LCD माझा हे चढत्या क्रमाने तुम्हाला लिहायचे आहे. तर या ठिकाणी L या अल्फाबेट्सचा अर्थ म्हणजेच काय तर L म्हणजेच 50, C म्हणजेच काय तर 100, D म्हणजेच काय तर 500 आणि M म्हणजेच 1000. LCD माझा ही यावरती तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे. परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारला जातो. आता परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर आपण बघूयात रोमन संख्येवरील परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न. तर प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, M भागिले XX म्हणजे किती? आणि असे काही प्रश्न स्किप केल्यामुळेच आपले 1-2 मार्क्सने रिझल्ट कट होत असतो. तर या ठिकाणी आपण या प्रश्नाचे सोल्युशन बघूयात काय आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन काय दिलेले आहे, X दिलेला आहे, L दिलेला आहे, XX आहे आणि C आहे. तर या ठिकाणी आता M म्हणजेच काय तर हे आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. तर आता या ठिकाणी आपण लिहिलेले आहे, या ठिकाणी तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली आहे LCD माझा. तर या ठिकाणी M म्हणजेच काय तर 1000. तर आपण इथे बघूयात सोल्युशन. तर M म्हणजेच 1000, 1000 यम भागिले एक्स एक्स, 1000 भागिला एक्स एक्स म्हणजेच किती? तर या ठिकाणी आपण बघितलेले आहे एक्स एक्स म्हणजेच 20. तर इथे लिहून घेऊयात आपण 20, तुम्हाला लक्षात राहण्यासाठी इथे लिहूयात यम भागिला एक्स एक्स. तर आता या ठिकाणी आपण जर भागाकार केला विद्यार्थी मित्रांनो, तर हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, बे एक बे, बे पंच 10, इथे किती झाले? 50 आलेले आहे आपले उत्तर. परंतु आपल्याला ऑप्शनमध्ये असे दिलेले आहे का 50, 60, 80 असे काही दिलेले आहेत का? तर नाही. त्यामुळे आपल्याला हे अंकसुद्धा माहिती असणे गरजेचे आहे. तर एक एक्स म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो? तर 10. त्यानंतर एल म्हणजेच किती? तर एल म्हणजेच 50. त्यानंतर 2 एक्स म्हणजेच किती? तर 20. आणि तर या ठिकाणी सी म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो? तर सी म्हणजेच 100. तर आपले जे उत्तर काय आलेले आहे? तर आपले उत्तर आलेले आहे 50. तर या ठिकाणी 50 म्हणजेच काय? तर ऑप्शन क्रमांक बी हे झाले आपले उत्तर. एल म्हणजेच किती? 50. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच येऊ शकतात आणि तुम्ही हे सोडवणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण बघूयात पुढचा प्रश्न. तर एक्स एल अधिक एक्स म्हणजेच किती? तर या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे, एक्स एल अधिक एक्स म्हणजेच किती. त्या अगोदर आपल्याला एक्स एल म्हणजेच काय तर हे माहिती असणे गरजेचे आहे. तर एल म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो? तर एल म्हणजेच 50. 50 मायनस 10 म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो? म्हणजेच 40. जसं आपण 9 लिहायचे असले तर कसे लिहितो? 9 म्हणजेच कसे? एक्स 10 वजा 1 म्हणजेच किती? 9. त्याचप्रमाणे आपल्याला एल म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो? एल म्हणजेच किती? तर एल म्हणजेच 50. तर 50 मायनस 10, तर आपल्याला कसे लिहायचे आहे? 50 मायनस एल म्हणजेच 50 आणि 10 मायनस म्हणजेच किती? तर 40. तर या ठिकाणी आपण लिहूयात एक्स एल म्हणजेच 40 अधिक 40 अधिक एक्स म्हणजेच किती? 10. 40 अधिक 10 म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो? तर 50. या ठिकाणी सुद्धा आपले उत्तर 50च आलेले आहे. तर त्यासाठी आपल्याला ऑप्शनमध्ये 50 दिलेले नाही आहेत, आपल्याला रोमन संख्येमध्ये 50 कसे लिहितात हे माहिती पाहिजे. तर या ठिकाणी एक्स व्ही म्हणजेच किती? हे आहे 15. हे किती आहे? तर एक्स एक्स 1 म्हणजेच 10, 20 आणि 1 21, 10, 20, 30. आणि हे किती आहे? एल म्हणजेच 50. या ठिकाणी मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे, एल सी डी माझा, एल सी डी माझा म्हणजेच हे आहे 50, हे आहे 100, डी म्हणजेच 500 आणि एम म्हणजेच किती? तर 1000. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व गणिते सोडवू शकाल. आपण अजून काही प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी तुम्ही SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.